एवढं कोण करंटला घाबरतं का? नमस्कार मंडळी, मी भक्ती स्वागत करते तुमचं माझ्या नवीन मिनी ब्लॉगमध्ये. तर आज होती 26 जानेवारीची सुट्टी आणि तुम्हाला हा ब्लॉग आजच बघायला भेटतोय कदाचित. मम्मीकडे आले पहिले तर मी मम्मीने मस्त असा इडली सांबारचा नाश्ता केला होता. आज दुपारी आम्ही टॅरेसवरती आलो होतो. गव्हामध्ये म्हशी किडे, सोनकिडे, तुम्ही काय बोलाल ते झालं होतं, त्यामुळे कडक ऊन दिलं एक दिवसाचं. आणि इथे बघा, हे डॉक्टरांनी मम्मीला एक तेल दिलेलं आहे गुडघ्यासाठी आणि त्यांनी सांगितले की गुडघ्याला तेल लावायचं आणि त्याच्यावरती या मशीननी मालिश करायची. ही मशीन खास मम्मीसाठी घेतली, पण मम्मी न वापरता घरातल्या सर्वांनी वापरली, पण ती काय वापरत नव्हती. तिला खूप भीती वाटत होती. तिला असं वाटतं अख्ख्या जगामध्ये तिलाच फक्त करंट लागतो, बाकी कोणाला करंट लागतच नाही. तरी स्पीड कमी करून मशीनचा मम्मीला ह्या मशीनची भीती घालवून दिली. आणि तेव्हा कुठे मम्मीनी हे ट्राय केलं बघा. तिला डॉक्टरांनी सांगितलं आहे तेल लावायचं आणि त्याच्यावर ही मशीन फिरवायची. मे बी कोणत्या कंपनीची माहिती नाही, पण खूप चांगली मशीन आहे. आणि माझा हा लहान भाऊ खूप दिवसातून आज घरी आला होता आणि मम्मीने त्याच्यासाठी मस्त असं पापड भाजले होते, वरण भात केला होता. इंद्रायणी भात आणि वरण त्याला खूप आवडतं. असं संपवला आजचा दिवस. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.